जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक पहिला स्तवननाम समास पहिला मंगलाचरण. श्रीराम समर्थ. श्रोते पुसती कोण ग्रंथ काय बोलिले जियेत, श्रवण केल्याने प्राप्त काय आहे. ग्रंथानाम दासबोध गुरु शिष्यांचा संवाद येत बोलिला विशद भक्तिमार्ग. नवविधा भक्ती आणि ज्ञान बोलिले वैराग्याचे लक्षण बहुधा अध्यात्म निरूपण निरूपिले. भक्तीचे न योगे देव निश्चय पावती मानव ऐसा आहे अभिप्राव ए ग्रंथी. मुख्य भक्तीचा निश्चय, शुद्ध ज्ञानाचा निश्चय, आत्मस्थितीचा निश्चय बोलिला असे. शुद्ध उपदेशाचा निश्चय, सायुज्य मुक्तीचा निश्चय, मोक्षप्राप्तीचा निश्चय बोलिला असे. शुद्ध स्वरूपाचा निश्चय, विदेहस्तीचा निश्चय, अलिप्तपणाचा निश्चय बोलिला असे. मुख्य देवाचा निश्चय, मुख्य भक्ताचा निश्चय, जीवशिवाचा निश्चय बोलिला असे. मुख्य ब्रह्माचा निश्चय, नाना मतांचा निश्चय, आपण कोण हा निश्चय बोलिला असे. मुख्य उपासना लक्षण, नाना कवित्व लक्षण, नाना चातुर्य लक्षण बोलिला असे. मुख्य बोलिला असे. मायुद्धभवाचे लक्षण, पंचभूताचे लक्षण, कर्ता कोण हे लक्षण बोलिला असे. नाना किंत निवारिले, नाना संशय सेदिले, नाना आशंका फेडिले, नाना प्रश्न ऐसे बहुधा निरूपिले. ग्रंथगर्भी जे बोलिले ते अवघेची अनुवादले न वचे की कदा. तथापि अवघा दासबोध दशक फोडून केला विशद. जे जे दशकीचा अनुवाद ते ते दशकी बोलिला. नाना ग्रंथाच्या संमती उपनिषदे वेदांत श्रुती आणि मुख्य आत्मप्रचिती शास्त्रे सहित. नाना संमती अन्वये म्हणून मिथ्या म्हणता नये, तथापि अनुभवासी ये प्रत्यक्ष आता. मत्सरियाशी मिथ्या म्हणती तरी अवघेची ग्रंथ उच्छेदिती. नाना ग्रंथांच्या संमती भगवत वाक्ये शिवगीता, रामगीता, गुरुगीता, गर्भगीता, उत्तरगीता, अवधूतगीता, वेद आणि वेदांत, भगवद्गीता, ब्रह्मगीता, हंसगीता, पांडवगीता, गणेशगीता, यमगीता, उपनिष उपनिषदी भागवत इत्यादिक नाना ग्रंथ समस्थित बोलिले येत.
भगत समस्थित बोलिले येत भगवद्वाक्ये यथार्थ निश्चयसी. भगवद्वचनी अविश्वाचे ऐसा कोण पतित असे भागवतवाक्य विरहित नसे बोलये यतीचे. पूर्ण ग्रंथ पाहिल्याविन उगाच ठेवी जो दूषण तो दुरात्मा दुराभिमान मत्सरे करी. अभिमाने उठे मत्सर मत्सरे तिरस्कार पुढे क्रोधाचा विकार प्रबले बले. ऐसा अंतरी नासला क्रोम कामक्रोधे खवळला अहंभावे पालटला प्रत्यक्ष दिसे. कामक्रोधे लिथाडिला तो कैसा म्हणावा भला अमृत सेविताच पावला मृत्युराओ. आता असो हे बोलणे अधिकारासारखे घेणे परंतु अभिमान त्यागणे हे उत्तम उत्तम. मागे श्रोती अशपिले जिये ग्रंथी काय बोलिले ते सकळीत निरूपले सकळीत मार्ग. आता श्रवण केल्याचे फळ क्रिया पालटे तत्काल तुटे संशयाच मूल एकसरा. मार्ग सापडे सुगम न लगे साधन दुर्गम सायुज्य मुक्तीचे वर्म ठाई पडे. नासे अज्ञान दुःख भ्रांती शीघ्रेची येत ज्ञान प्राप्ती ऐसे आहे फलश्रुती ए ग्रंथी. योगियाचे परम भाग्य अंगी वाणे ते वैराग्य चातुर्य फले यथायोग्य विवेकसहित. भ्रांत अवगुणी अवलक्षण तेची होती सुलक्षण शुद्ध तार्किक विचक्षण समयो जाणती. आळशी तेची साक्षेपी पापी तेची प्रस्तावती निंदक तेची वंदू लागती भक्ती मार्गासी. बुद्धीची होती मुमुक्ष मूर्ख होती अतिदक्ष अभक्तीची पावती मोक्ष भक्ती मार्गे. नाना दोष ते नासती पतित तेची पावन होती प्राणी पावे उत्तम गती श्रवण मात्रे. नाना धोके देह बुद्धीचे नाना गिंत सिद्धायाचे नाना उद्रेक संसाराचे नासती श्रवणी. ऐसे याची फलश्रुती श्रवण चुके अधोगती मनास होय विश्रांती समाधान. जयाचा भावार्थ जैसा तयास लाभ तैसा मत्सर धरी चोपुसा तयाची तेची प्राप्ती. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे मंगलाचरण नाम समास पहिला. जय जय रघुवीर समर्थ. श्री सद्गुरु समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.